नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण आंतरराष्ट्रीय महिला दिवस या विषयावर मराठी भाषण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. महती तुझी थोर ग, वात्सल्य मांगल्याची मूर्ती महान ग. महती तुझी थोर ग, वात्सल्य मांगल्याची मूर्ती महान ग. मातृत्व कर्तृत्व उरी तुझ्या ग, जगातील अशी मूर्ती स्त्री तू ग, जगातील अशी मूर्ती स्त्री तू ग. सन्माननीय व्यासपीठ अध्यक्ष, गुरुजनवर्ग आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम आजच्या 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस केवळ मजा करून साजरा करण्याचा नव्हे, तर आपल्या सर्व स्त्रियांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या यशस्वी वाटचालीचा गौरव करण्याचा दिवस आहे. या दिवसाचा उद्देश महिलांनी सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्रातील कामगिरी आणि उपलब्धींवर प्रकाश टाकणे आणि त्यांच्यावरील अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे हा आहे. आपल्या सर्वांच्या जीवनात महिला अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात. मग ती भूमिका आपल्या आईची, पत्नीची, बहिणीची, आजी किंवा मैत्रिणीच्या स्वरूपात असो. महिलांकडून पुरुषांना प्रत्येक स्वरूपात पाठिंबा मिळत असतो. प्रत्येक पुरुषांच्या यशामागे महिला असते असे आपण नेहमी म्हणतो. त्यांच्या कार्याचा आणि त्यांच्या कुटुंबातील आणि समाजातील योगदानाचा गौरव दिन आजचा दिवस साजरा करत असतो. त्यामुळे आज आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आपल्याला समाजातील तसेच संपूर्ण देशातील महिलांना त्यांच्या कार्यासाठी आणि त्यांच्या भूमिकेसाठी या ठिकाणी सन्मानित करण्याची संधी मिळालेली आहे. इतिहासात आपण पाहतो की अनेक महिलांनी आपल्या जिद्दीने, धैर्याने आणि बुद्धिमत्तेने उत्कृष्ट कार्य करून समाजाला मोठे योगदान दिले आहे. राजमाता जिजाबाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई, रमाबाई आंबेडकर, सावित्रीबाई फुले यांसारख्या अनेक महिलांनी सामाजिक सुधारणा आणि स्वातंत्र्य चळवळीत अतुलनीय योगदान दिले आहे. वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर मृदुला सिन्हा, क्रीडा क्षेत्रात PT Usha, शास्त्रीय संगीतात लता मंगेशकर अशा अनेक क्षेत्रात महिलांनी यशस्वी वाटचाल केली आहे. आजच्या स्त्रीला आपल्या हक्काची, कर्तव्याची आणि जबाबदारीची व्यवस्थित जाणीव आहे आणि ती प्रत्येक क्षेत्रात यशस्वीरित्या निभावतही आहे. पण तरीही आजही महिलांना काही प्रमाणात असमानता आणि अत्याचाराचा सामना करावा लागतो. आजही समाजात स्त्री असुरक्षित आहे. लैंगिक शोषण, अत्याचार या गोष्टीमुळे स्त्रियांचे, मुलींचे जीवन धोक्यात येत आहे.
आजही समाजात मुलींना जन्म देताना विचार केला जातो, मुलींचा तिरस्कार केला जातो, महिलांचा अपमान केला जातो. असा अत्याचार करणाऱ्याने हे लक्षात ठेवले पाहिजे की ती महिला कुणाची तरी आई, बहीण किंवा मुलगीच आहे. स्त्री पुरुष समानता ही समाजात आचरणात आणायला हवी. या सर्व समस्यांविरुद्ध आवाज उठवणे आणि महिलांच्या हक्कांसाठी लढा देणे हे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. या दिवसाच्या निमित्ताने महिलांच्या यशस्वी वाटचालीचा गौरव करा, महिलांवर होणारा अन्याय थांबवण्यासाठी आवाज उठवा आणि समाजात लिंग समानता निर्माण करण्यासाठी सतत प्रयत्न करा. यासाठी स्त्री सन्मानाची सुरुवात आपल्या घरापासूनच करायला हवी, तरच आपला भारत देश सुरक्षित, सक्षम आणि बलवान होईल. या आशावादी संदेशासह मी माझे भाषण संपवते. मला या जागतिक महिला दिनानिमित्त माझे मत व्यक्त करण्याची संधी दिली आणि तुमचे मौल्यवान वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार आहे. पुन्हा एकदा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा.